रविवार दिनांक तीन मार्च, वेळ रात्रीची. ठिकाण मलबार हिलचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा सागर बंगला. बंगल्यावरची सुरक्षा यंत्रणा तशी कमी करण्यात आली होती. वेळ रात्रीची होती. या सुमारास सागर बंगल्यावर जेवण करत करत एक बैठक पार पडल्याची कुजबूज राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. असं सांगण्यात येतंय की शरद पवार सुप्रिया सुळेंना घेऊन फडणवीसांना भेटण्यासाठी आले होते. या बैठकीचा सूर बारामतीच्या लोकसभेचा हाच होता. पण खरंच असं काही झालंय का की या फक्त अफवा आहेत? अफवा असतील तर त्याचं कारण काय आणि जर खरं असेल तर त्याची शक्यता किती आहे? या चर्चा नेमक्या कुठनं चालू झाल्या पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवात करूयात ती शरद पवार आणि सुप्रिया सुळेंसोबत सागर बंगल्यावर जाऊन ते फडणवीसांना का भेटले, या चर्चा नेमक्या कधी आणि कुठनं सुरू झाल्या यापासून. तर सोमवारी जेव्हा मंत्रिमंडळाचा परिसर पुन्हा गजबजलेला तेव्हा सूत्रांच्या हवाल्याने ही माहिती वाऱ्यासारखी सगळीकडे पसरू लागली. पण कोणताच खात्रीलायक संदर्भ देता येत नसल्यानं अनेक माध्यमांनी ही बातमी चालवलीच नाही. पण सांगणारे अगदी खात्रीशीरपणे ही बैठक पार पडलेलीच आहे असं सांगू लागले. त्यामुळे काही चॅनल्सनी सूत्रांच्या हवाल्याने ही बातमी लावली सुद्धा. अर्थात सूत्र नसल्याने खात्री नाही, पण सूत्रांच्याच हवाल्याने आजवर दिलेल्या अनेक बातम्या जितक्या खोट्या निघाल्यात तितक्याच त्या खऱ्या सुद्धा निघाल्यात. विशेषतः शासकीय बंगल्यावर झालेल्या अशा बैठका लपून राहत नाही, त्यांची चर्चा कुठे ना कुठे होतच असते, हा इतिहास आहे. त्यामुळे बैठक झाली असं जितक्या ठामपणे सांगता येत नाही तितक्याच ठामपणे बैठक झालेलीच नाहीये असंही म्हणता येत नाही. आता आपला पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे अशी बैठक झाली असेल याची शक्यता कितपत आहे? तर याची शक्यता फक्त बारामती लोकसभेचा इतिहास आणि आत्ताचं वातावरण पाहून लावता येते. सोशल मीडियावर सुप्रिया सुळेंचं किंवा शरद पवारांचं वातावरण असलं तरी बारामतीच्या ग्राउंडवरती अजित पवारांचं वातावरण आहे हे नाकारता येत नाही. विशेषतः मागच्या टर्म मधलं सुप्रिया सुळेंचं लीड आणि यावेळी घरातूनच उमेदवार देण्याची अजित पवारांची खेळी सुप्रिया सुळेंचा बारामतीचा विषय कठीण करत जाणारी ठरू शकते. पण नेमकी कशी, तर अगदी सोप्या भाषेत आणि आकडेवारीत सांगायचं झालं तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला सुप्रिया सुळेंचं लीड होतं एक लाख चोपन्न हजार मतांचं. पण एकट्या बारामती विधानसभा मतदारसंघातनं सुप्रिया सुळेंचं लीड होतं एक लाख सत्तावीस हजार इतक्या मतांचं. म्हणजे काय, तर उरलेल्या सत्तावीस हजार मतांचंच लीड सुप्रिया सुळे उर्वरित पाच मतदारसंघातनं घेऊ शकल्या होत्या. थोडक्यात बारामती मतदारसंघावर पवार कुटुंबाचं असणारे एक हाती वर्चस्व सुप्रिया सुळेंना तारणारं ठरलं होतं. आज पवार कुटुंबात पडलेली फूट लक्षात घेता इथनं सुप्रिया सुळेंना बरोबरीत रोखण्यात अजित पवारांना यश मिळालं तरी सुप्रिया सुळेंची जागा अडचणीत येऊ शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे बारामतीत असलेल्या पुणे शहराची. baramati loksabha मतदारसंघात येणारा खडकवासला विधानसभा मतदारसंघ सुप्रिया सुळेंसाठी मोठी अडचण ठरणार आहे. कारण या खडकवासला विधानसभेत कोथरूड सहित नऱ्हे, नांदेड सिटी अशा वॉर्डांचा समावेश होतो. पुणे शहरातल्या या वॉर्डचं मतदान हे मोठं तरेच, पण ते भाजपलाच जाणार आहे असं म्हटलं जातंय. मग गतवेळी याच मतदारसंघातनं सुप्रिया सुळे या तब्बल पासष्ट हजार मतांनी पिछाडीवर होत्या. खडकवासला विधानसभा मतदारसंघ म्हणजे पुण्याचाच एक भाग. गेल्या दहा वर्षात इथं मोठ्या प्रमाणात शहरीकरण झालेलं आहे. याशिवाय इथनं मोठ्या प्रमाणात मतदान वाढलेलं आहे, जे सुप्रिया सुळेंसाठी अडचणीचं ठरतं. थोडक्यात काय तर सुप्रिया सुळेंची जागा सेफ आहे, एकतर्फी आहे असे दावे फोल ठरू शकतात. एकट्या baramati loksabha मतदारसंघात दोन हजार चौदा साली दहा लाख सहासष्ट हजार इतकं मतदान झालं होतं आणि दोन हजार एकोणीस साली तेरा लाख सात हजार इतकं मतदान होतं. म्हणजे पाच वर्षात या मतदारसंघात अडीच लाख मतदान वाढलं. हेच वाढणारं नवमतदारांचं मतदान हे सुप्रिया सुळेंना अडचणीचं ठरणार आहे. असो, तर याच कारणानं पवारांनी कुठेतरी सुप्रिया सुळेंसाठी फिल्डिंग लावण्याची तयारी केली आहे असं बोललं जात आहे. अजित पवार हे कुटुंबात पराभव नको म्हणून कुठेतरी ऍडजस्ट करतील असं सुरुवातीला बोललं गेलं. पण गेल्या पंधरा दिवसात अजित पवारांची आक्रमक भाषा, थेट सुनेत्रा पवारांनी मैदानात उतरवण्याची केलेली तयारी, या गोष्टी अजित पवारांनी ही निवडणूक आरपारची केली आहे हे दाखवून देतात. आता लढाई जर आरपारची झाली तर अडचण काय हा प्रश्न साहजिकच आहे. पण इथंच येतो तो शरद पवारांचा इतिहास. शरद पवारांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस अशा दोन्ही टर्म वेळी सुप्रिया सुळेंच्या विरोधात तुल्यबळ स्पर्धक उभा राहणार नाही याची काळजी घेतल्याचं बोललं जातं. चौदा साली जेव्हा लोकसभेच्या निवडणुका लागल्या होत्या तेव्हा शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांच्या गुप्त बैठकीची बातमी सूत्रांच्या हवाल्याने देण्यात आली होती. पवारांनी या भेटीची बातमी सुरुवातीला नाकारलीच होती, पण त्यानंतर झालेल्या घडामोडी म्हणजे महादेव जानकर हे भाजपच्या चिन्हावर उभे न राहता ते स्वतःच्या रासपच्या चिन्हावर उभा राहिले. तालुक्याच्या ठिकाणी सभा घेणाऱ्या मोदींनी बारामती लोकसभेत मात्र सभा घेतली नाही. याशिवाय राष्ट्रवादीचे उमेदवार असणाऱ्या ठिकाणी सुद्धा नरेंद्र मोदींनी सभा घेतल्या नव्हत्या. शरद पवारांनी आपली कधीही भाजपसोबत जाण्याची खेळी खेळूनच बारामती सिक्युअर करून घेतली असं त्यावेळी बोललं गेलं. दोन हजार एकोणीस साली सुद्धा सुप्रिया सुळेंच्या विरोधात तुल्यबळ व्यक्तीला तिकीट दिलं जाईल असं बोललं गेलं. पण कांचन कुल या नातेसंबंधातल्या आणि राजकारणात स्वतःचं अस्तित्व नसणारा राहुल कुल यांच्या पत्नीला भाजपने मोक्याच्या क्षणी मैदानात उतरवलं. कांचन कुल यांची पूर्वापार नसलेली तयारी इथं सुद्धा सुप्रिया सुळेंच्या पथ्यावर पडली. असं असलं तरी कांचन कुल यांना मिळालेली पाच लाख तीस हजार मतं ही पाहता कुठेतरी सुप्रिया सुळेंच्या विरोधात असणारी लाट भाजपला हेरता आली. शरद पवार मात्र भाजपसोबत जाण्याचा एक पर्याय खुला ठेवून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा दोन्ही टर्म मध्ये बारामती एकतर्फी करण्याचा डाव खेळत आले. यावेळी मात्र भाजपने हा डाव अजितदादांसोबत खेळला.
गेल्या दीड ते दोन वर्षातल्या बातम्या पाहिल्या तर भाजपच्या निर्मला सीतारामन यांच्यापासून ते अनेक मंत्र्यांनी बारामतीत जाऊन भाजपचं केडर मजबूत केल्याचं दिसतं. विशेषतः ज्या खडकवासला आणि पुणे शहराच्या जोरावर सुप्रिया सुळेंचं लीड कमी करता आलं त्या ठिकाणी विशेष लक्ष केंद्रित केल्याचं दिसतं. शरद पवार गेल्या दोन्ही टर्ममध्ये बारामती सेफ ठेवूनच राजकीय हालचाली करत राहिले, पण तोच मतदारसंघ अजित पवारांच्या हमीवरती भाजपने आपल्या टप्प्यात आणायला सुरुवात केली आहे. त्यामुळे झालंय काय तर शरद पवारांच्या मदतीचं जे ट्रम्प कार्ड भाजपकडे होतं ते आता अजितदादांकडे आलंय. आता अजित पवारांसोबत जोडून घेण्याच्या सगळ्याच शक्यता संपुष्टात आल्या जमायत. दुसरीकडे बारामतीचं ग्राउंड हे वाटतं तितकं सोपं नाहीये याची कल्पना सुद्धा शरद पवारांना आहे. जरी शरद पवारांनी शेवटचा डाव हा स्वतःवरती लावून आपणच ही निवडणूक लढणार आहोत अशी दावेदारी केली तरच शक्यता राहतात. पण पराभवाची थोडीफार जाणीव असली तरी शरद पवार निवडणुकीच्या मैदानात स्वतः उतरणार नाहीत हे गतटर्मच्या माढ्याच्या निवडणुकीतनं महाराष्ट्राला दिसून आलंय. अर्थात अजित पवारांनी लावलेल्या आर या पारच्या फिल्डिंगमुळे यावेळी बारामतीमध्ये सेटल होण्याची शक्यता फारच कमी असल्याचं दिसतं. अर्थात हा इतिहास आणि सध्याची वस्तुस्थिती पाहता ही भेट झालेलीच नाहीये असं म्हणता येत नाही. भेट झालीच असेल तर ती बारामतीच्या पलीकडे जाणार नाही याचीही काळजी पवारांनी निश्चितपणे घेतली असेल. तशीच एकदा तोंड पोळल्याने ताकही फुंकून पिण्याची काळजी पहाटेचा शपथविधी फेल गेलेल्या फडणवीसांनी सुद्धा घेतली असेल असं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, खरंच अशी भेट झाली असेल का? आणि ही भेट झाली असेल तर याचा राजकीय अर्थ नेमका काय काढायचा? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.